महात्मा गौतम बुद्ध यांना वंदन करून मी प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने महात्मा गौतम बुद्धांचं चरित्र आपल्यापुढे ठेवण्यासाठी इथं उपस्थित आहे. चोरी करू नका, व्यभिचार करू नका, मद्यपान, निंदा, असत्य भाषण वर्ज्य करा, कुणाला लागेल असं बोलू नका, अशा प्रकारचं तत्त्वज्ञान जगाला सांगणारे आणि लोकांच्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला, आयुष्यभर पीडित गोरगरिबांची ज्यांनी सेवा केली, अशा महात्मा गौतम बुद्धाचा जन्म म्हणजेच आपण बौद्ध पौर्णिमा किंवा बुद्ध पौर्णिमा असं त्यांना म्हणतो. कारण महात्मा गौतम बुद्धांचा जन्म, त्यांना झालेली ज्ञानप्राप्ती आणि त्यांनी केलेला देहत्याग हे बुद्ध पौर्णिमेलाच झाला. म्हणजे त्यांचा जन्मही बुद्ध पौर्णिमेचा, त्यांना जी ज्ञानप्राप्ती झाली आणि ते बुद्ध झाले, ज्ञानी झाले. बुद्ध याचा अर्थ ज्ञानी. आणि शेवटी या जगाचा निरोप ज्या दिवशी त्यांनी घेतला तो दिवस बुद्ध पौर्णिमा किंवा वैशाख पौर्णिमा असं त्यांना म्हणतात. महात्मा गौतम बुद्धाचं बालपणचं नाव सिद्धार्थ असं होतं आणि एका राजघराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला. वडिलांचं नाव होतं शुद्धोधन आणि आईचं नाव होतं मायावती. इसवी सन पूर्व 483 वैशाख पौर्णिमेला महात्मा गौतम बुद्धाचा म्हणजे सिद्धार्थाचा जन्म नेपाळमध्ये लुंबिनी येथे झाला. अर्थात माहेरी जात असताना लुंबिनीच्या जंगलामध्येच त्यांनी या बाळाला जन्म दिला आणि बालपणी त्यांचं नाव सिद्धार्थ असं ठेवण्यात आलं. अर्थात 7 दिवसात त्यांची माता मायावती यांचं निधन झालं आणि मग पुढे त्यांचा सांभाळ त्यांची मावशी आणि सावत्र आई गौतमीने त्यांचं लालन पालन पोषण केलं आणि अशा प्रकारे त्यावरून गौतमीनं सांभाळ केला, लालन पालन केलं, म्हणून त्यांना गौतम असंही म्हणू लागले. पुढे त्यांचं लग्न यशोधरा नावाच्या सुंदर कन्येशी झालं, सुंदर स्त्रीशी झालं आणि त्यांना पुढे राहुल नावाचा पुत्रही झाला. अर्थात राजा शुद्धोधन यांचं राज्य कपिलवस्तू नगरी बिहारमध्ये होती आणि सर्व काही आनंदात चाललेलं असताना एका सिद्ध पुरुषानं राजाला सिद्धार्थाचं भविष्य वर्तवलं की हा पुढे मोठा महात्मा होईल, साधू होईल. आणि राजाला त्याची चिंता लागली, कारण राजघराण्यात जन्माला आलेल्या मुलानं राजधर्म पाळला पाहिजे आणि तो क्षत्रियच राहिला पाहिजे, आपल्या देशाचं संरक्षण त्यांनी केलं पाहिजे असं वडिलाला वाटलं. आणि आपला मुलगा असा या साधुत्वाकडे वळू नये म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांना कुठल्याही प्रकारचं दुःख होणार नाही, सदैव आनंदात ठेवण्याचा त्यांनी त्यांना प्रयत्न केला. परंतु जे कर्मामध्ये लिहिलेलं असतं ते चुकत नसतं. आणि त्याचप्रमाणे एके दिवशी सिद्धार्थ रथात बसून नगरामध्ये फेरफटका मारत असताना त्यांना तीन दृश्य दिसली. जात असताना त्यांना एक रोगी पिडलेला असा माणूस दिसला, ज्याच्या अंगातून रक्त वाहत होतं. ते पाहिल्यानंतर त्यांनी सारथ्याला विचारलं की काय, तर त्यांनी सांगितलं की हा महारोगी आहे आणि त्यामुळे त्याला वेदना होत आहे. आणखी पुढे गेल्यानंतर त्यांना एक वृद्ध दिसला, जर्जर झालेला आणि वाकून चाललेला होता. पुढे त्यांनी विचारलं सारथ्याला की हा असा का चाललाय? ते म्हटले, महाराज हा असाच चालणार, कारण त्याचं वय झालेलं आहे, आता त्याचं शरीर त्याला पेलवत नाही म्हणून तो वाकत चाललेला आहे. पुढे गेल्यानंतर प्रेतयात्रा दिसली आणि सारथ्याने सांगितले, जीवनाचा शेवट असा होतो, शेवटी माणूस या प्रकारे त्याचा शेवट होतो. आणि हे सर्व पाहिल्यानंतर सिद्धार्थला विरक्ती आली आणि त्यांनी ठरवलं की गृहत्याग करायचा, आता थांबायचं नाही इथं. आणि आपल्या घरात कुणालाही न सांगता एके दिवशी मध्यरात्री ते घरातून बाहेर पडले आणि भ्रमण करत करत संपूर्ण देशभर फिरू लागले. त्यावेळेला त्यांचं वय केवळ 29 वर्षाचं होतं. देशभर फिरल्यानंतर त्यांना दिसलं की देशामध्ये खूप लोक गरीब आहेत, पिडलेले आहेत आणि अशा प्रकारचं हे मानवी जीवन पाहिल्यानंतर त्यांनी 7 वर्षापर्यंत तप केलं. वेगवेगळ्या कष्ट वेगवेगळे त्यांनी आपल्या शरीराला दिले, अन्नत्याग केला आणि अशा प्रकारे शरीराला वेदना देत 7 वर्षापर्यंत तप केल्यानंतर एके दिवशी ते एका पिंपळाच्या झाडाखाली बसलेले होते. तो दिवस वैशाख पौर्णिमेचा होता, म्हणजेच बुद्ध पौर्णिमा त्याला असं पुढं आपण म्हणतो की 49 दिवस त्या पिंपळाच्या झाडाखाली ते बसून राहिले आणि मनात चिंतन करत राहिले की या जगाच्या कल्याणाचा मार्ग प्रभू मला सांग, असं ते म्हणत राहिले. आणि त्या तपामध्ये त्यांना जी ज्ञानप्राप्ती झाली त्या ज्ञानप्राप्तीचा प्रकाश त्यांच्या शरीरामध्ये मस्तकावरती दिसू लागला आणि ज्या वृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली ते बुद्ध झाले, म्हणजे ज्ञानी झाले. आणि त्या वृक्षाला त्या दिवसापासून बोधिवृक्ष असं समजलं जातं.
बौद्ध धर्मातले लोक त्या वृक्षाला पवित्र असं मानतात. आता ज्ञान झाल्यामुळे दुःख संपलं आणि मग आता जगाला शांतीचा मार्ग दाखवण्यासाठी ते निघाले. पुन्हा त्यांना शिष्य मिळाले आणि हळूहळू शिष्याची खूप वाढ झाली आणि त्यांनी आपला धर्म एक वेगळा धर्म स्थापन केला, त्याला बौद्ध धर्म असं म्हणतात. कारण त्यावेळेला या देशामध्ये हिंदू धर्म होता. राजे महाराजे एकमेकाशी लढत होते. भारतात अनेक राजे होते आणि यांच्यात आपसात अनेक वेळा युद्ध व्हायची, त्याच्यात मनुष्यहानी व्हायची, प्राणहानी व्हायची, कधी पाण्यावरून युद्ध तर कधी सीमेवरून युद्ध, आणि या प्रकारची ही युद्ध थांबली पाहिजेत म्हणून त्यांनी सर्व राज्यांना आणि लोकांना भेटी दिल्या आणि शांतीचा मार्ग सांगितला की जगामध्ये शांतीशिवाय चिरंतन असं काही नाही आहे. त्यावेळेला सम्राट अशोक या देशामध्ये राज्य करत होते आणि सम्राट अशोकाने कलिंगवर स्वारी केली. लाखो लोक प्राणास मुकले, रक्तामासाचा चिखल झाला आणि एक राज्य जिंकण्यासाठी, बरं ते राज्यही त्याला शरण आलं नाही, अनेक लोक मारले गेले, परंतु ना राजा शरण आला, ना राजपुत्र शरण आला, ना सैनिक शरण आले आणि त्यामधून प्रचंड मनुष्यहानी झाली. आणि हे पाहिल्यानंतर अशोकाचं मन शेवटी द्रवलं आणि त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आपली मुलगी संघमित्रा आणि मुलगा महेंद्र यांना नेपाळमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी पाठवलं आणि त्यावेळेला या बौद्ध धर्माला राजाश्रय मिळाला तो सम्राट अशोकाच्यामुळे. तेव्हा अशा प्रकारे शिष्य वाढत गेले. त्यावेळेला बौद्ध गौतम बुद्धाचं वय हे 35-36 वर्षाचं होतं. सत्य, अहिंसा, प्रेम आणि शांतीचा प्रसार त्यांनी आपल्या शिष्यांना करायला सांगितला आणि भारतभर शिष्य हा प्रसार करत राहिले. असं सांगितलं जातं की त्यावेळेला जंगलामध्ये एक अंगुलीमाला नावाचा डाकू होता. त्याचं नाव अंगुलीमाला का पडलं तर तो माणसं मारायचा, त्याची बोटं कापायचा, त्याची माळ करायचा आणि तो आपल्या गळ्यात घालायचा. ना राजा त्याचं लोकांचं संरक्षण करू शकत नव्हता ना कुणीही. आणि मग अशा प्रकारे लोक गौतम बुद्धांकडे गेले आणि म्हटले, महात्मा, जंगलामध्ये एक डाकू आहे, त्याचं नाव अंगुलीमाला आहे, तो भयंकर आहे, जंगलातून जाताना लोकांना ठार मारतो आणि बोटं कापून त्यांच्या माळा गळ्यामध्ये घालतो, म्हणून त्याला अंगुलीमाला असं म्हणतात. ही गोष्ट गौतम बुद्धाच्या कानावर आल्यानंतर ते म्हटले, काय हरकत नाही, मी त्यांना जाऊन भेटतो.
त्याला भेटतो म्हटल्यानंतर लोक घाबरले आणि म्हणाले, महात्मा, तुमच्याजवळ सैन्य नाही, तुमच्याजवळ कुठली शस्त्र नाही आणि तुम्ही जंगलामध्ये जाऊन अंगुलीमालाला काय सांगणार? तो तुम्हाला ठार मारल्याशिवाय राहणार नाही. महात्मा म्हणाले, काळजी करू नका, मी जातो, अंगुलीमाला मला काही बिघडू शकत नाही. आणि मग महात्मा गौतम बुद्ध जंगलामध्ये शिरले. शिरल्यानंतर एका दगडावरती जंगलामध्ये काळा कबीर देहाचा असा आडदांड माणूस तिथं बसलेला होता. त्यांनी एक माणूस आपल्याकडे येत आहे असं पाहिल्यानंतर त्याला आश्चर्य वाटलं की माझं नाव ऐकलं तरी लोक थरथर कापतात आणि हा माणूस जंगलामध्ये इकडे कसा काय एकटा आला. तेव्हा त्याच्या हातात कुऱ्हाड होती. ती कुऱ्हाड घेऊन तो महात्म्याला मारण्यासाठी निघाला. महात्मा गौतम बुद्ध शांत उभे होते. त्याने आपला हात वर नेला महात्माच्या चेहऱ्यावरती आणि डोळ्यामध्ये एवढं तेज होतं की त्या तेजानं तो अंगुलीमाला दिपला गेला आणि त्याला काही बोलता येईना, त्याचा हात चालेना. ती कुऱ्हाड खाली आली, महात्माच्या पायाशी पडली आणि त्याच वेळेला अंगुलीमालाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तो खाली पडला. महात्मा गौतम बुद्धानं त्याला उठवलं आणि अशा प्रकारे उठवल्यानंतर तो पुढे त्यांचा शिष्य झाला आणि त्याने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. वयाच्या 80व्या वर्षी महात्मा गौतम बुद्धाचं निधन इसवी सन पूर्व 563 मध्ये झालं. बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी अनेक विद्यापीठं या देशामध्ये त्या काळात उभे राहिली. अर्थात मागे सांगितल्याप्रमाणे सम्राट अशोकासारखा एक सम्राट ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यामुळे राज्यातील सर्व कर्मचारी सैनिकासहित बौद्ध धर्माचा प्रचार करू लागले. आणि या देशामध्ये तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला, मदुराई ही धर्म प्रचाराची केंद्रे बनली, विद्यापीठं बनली. आणि त्यामध्ये नालंदा विद्यापीठामध्ये त्यावेळेला 1,500 शिष्य आणि 8,000 विद्यार्थी शिक्षण घेत होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये त्याचा प्रसार झाला. पुढे त्यांचे अनुयायी हे अनेक देशामध्ये तयार झाले.
आणि बऱ्याचशा देशामध्ये या धर्माला राजाश्रय मिळाला. त्यामध्ये ब्रह्मदेश, चीन, भारत तर होतात, कंबोडिया, नेपाळ, जपान इत्यादी देशामध्ये धर्म प्रसार झाला. अनेक ठिकाणी स्तूप बांधले गेले, अनेक ठिकाणी बौद्ध विहार बांधले गेले आणि विशेषतः जगप्रसिद्ध जी लेणी आहेत वेरूळ अजंठ्याची ती आपल्याला पाहायला मिळतात. आज इतक्या वर्षानंतरही सुस्थितीमध्ये आपल्याला ती लेणी पाहायला मिळतात. बौद्ध भिक्खू किंवा भिक्षू जिथं राहत होते त्यांची ती निवासस्थानं पाहिल्यानंतर आजही आश्चर्य वाटतं की किती प्रमाणात त्यांचे शिष्य तिथं वास्तव्य करत असतील. आणि अशा प्रकारे या देशामध्ये एक शांतीचा धर्म हा महात्मा गौतम बुद्धाने आपल्याला दिला. या देशामध्ये त्याचा प्रसार झाला, राजाश्रय मिळाला आणि पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतरत्न, ज्यांना पुढे भारत सरकारने किताब दिला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनं या देशामधली राज्यघटना लिहिली. त्यांनी आपल्या अनुयायांना बौद्ध धर्म स्वीकारावा अशी सूचना केली, कारण त्यावेळेला हिंदू धर्मामध्ये इतर शूद्र जातींना काही स्थान नव्हतं आणि लोक आपल्याला चांगली वागणूक देत नाहीत, त्यामुळे त्यांच्या डोळ्यापुढे आपण कोणता धर्म स्वीकारावा. मुस्लिम धर्म या देशातला नाही, इतर ख्रिश्चन धर्म आपल्या देशातला नाही, कारण ते आपल्या देशात कोणते धर्म होते ते त्यांनी पाहिलं आणि हिंदू धर्म सोडून ज्या धर्माने शांतीचा, समानतेचा, एकतेचा आणि उत्तम चारित्र्याचा संदेश दिला त्या महात्मा गौतम बुद्धांनी स्थापन केलेला बौद्ध धर्म आपल्या लाखो अनुयायासह स्वीकारला. आणि अशा प्रकारे त्यांचे सर्व शिष्य म्हणजे आज जे बौद्ध धर्म ज्यांनी स्वीकारला ते बौद्ध पौर्णिमेला किंवा बुद्ध पौर्णिमेला प्रार्थना मंदिरात किंवा बुद्ध विहारामध्ये जमतात. महात्मा गौतम बुद्धांनी जे तत्व सांगितले त्याचं आचरण करण्यासाठी चिंतन करतात, प्रार्थना करतात आणि अशा प्रकारे बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि अशा प्रकारचं हे तत्व घेऊन शांतीचा मार्ग अनुसरून संपूर्ण देशामध्ये या धर्माला एक उच्च स्थान देण्याचं काम गौतम बुद्धानंतर, महात्मा बुद्धानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. तेव्हा अशा प्रकारच्या या महात्म्याला, महात्मा गौतम बुद्धाला, ज्यांचा जन्म राजकुळात होऊन सुद्धा ज्यांनी आपलं सारं आयुष्य वयाच्या 80 वर्षापर्यंत समाजासाठी खर्च केलं, ते ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर आपल्या घरी गेले आणि घरी गेल्यानंतर त्यांच्या पत्नीला, मुलाला, आईला ते भेटले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही बौद्ध धर्म स्वीकारा, बुद्ध धर्म स्वीकारा, शांतीचा मार्ग हा चांगला आहे, तो स्वीकारा. आणि ते सर्व त्यांच्या अनुयायी झाले. अशा या थोर महात्म्याला या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने वंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.